हॅलो एव्हरीवन, तुमचं आपल्या OO academy मध्ये खूप खूप स्वागत आहे. सो आज मी तुमच्यासाठी खास इम्पॉर्टंट माहिती घेऊन आलेली आहे की NMMS परीक्षा जी आहे, सो कोणता विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतो याबद्दल मी तुम्हाला आज काय सांगणार आहे, सगळी माहिती सांगणार आहे, ती जाणून घ्यायची आहे. आणि आपल्या रोज अशाच अपडेट मिळत राहतात, या अशाच अपडेट तुम्हाला रोज पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या नक्की OO academy चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, NMMS ही जी परीक्षा आहे तर कोणता विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतो, जो आठवीत विद्यार्थी आहे. बघा, सगळ्यांनी जे आहे ते समजून घ्या. जो आठवी मध्ये आहे विद्यार्थी, बघा आठवीत असलेला विद्यार्थी NMMS परीक्षा देऊ शकतो. आठवीत असलेला विद्यार्थी NMMS परीक्षा ही देऊ शकतो. आणि तो कोणत्या शाळेमध्ये असला पाहिजे, तर शासकीय. शासकीय म्हणजेच काय, तर मग तो एकदा म्हणजेच काय, तर जिल्हा परिषद मध्ये पाहिजे किंवा नगर परिषद मध्ये पाहिजे, महानगर परिषद मध्ये पाहिजे. तर ह्या नगर परिषद, त्यानंतर परिषद, त्यानंतर जिल्हा परिषद या शाळांमध्ये असलेला विद्यार्थी NMMS परीक्षा देऊ शकतो. आणि ही परीक्षा देण्यासाठी तुम्हाला महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या पालकांची म्हणजेच आई वडिलांची 3,50,000 इतके उत्पन्न असले पाहिजे. एक 3,50,000च्या आतमध्ये किंवा 3,050,000 इथपर्यंत फक्त तुमचे उत्पन्न आई वडिलांचे असले पाहिजे. याच्यावरती जर उत्पन्न असेल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकणार नाही. ठीक आहे. त्यानंतर झाली गोष्ट दुसरी, तर बघा आता शिष्यवृत्ती कशा प्रकारे मिळणार, शिष्यवृत्ती कशा प्रकारे. त्यानंतर तुमचे आई वडील जे आहेत, जे आई वडील जे नोकरीला आहेत, जसं की झालं कलेक्टर, काहींचे आई वडील कलेक्टर असतील, त्यानंतर तलाठी असतील, त्यानंतर शिक्षक असतील, सो अशा पदावर असतील, तर ह्या नोकरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना, त्यांचे आई वडील जे नोकरी करत आहात तर त्यांच्या विद्यार्थ्यांना जर तुम्ही उत्तीर्ण झाले असतील किंवा मेरिटमध्ये आले असतील तर तुम्हाला शिष्यवृत्ती मिळणार नाही. ठीक आहे. त्यानंतर झाली गोष्ट तिसरी, तर मग तिसरी गोष्ट अशी आहे, तर तुम्हाला शिष्यवृत्ती कशा प्रकारे मिळण्यात येणार, तर तुम्हाला सांगितलंय 60,000 शिष्यवृत्ती दिली जाणार. तर बघा, जर का तुम्ही मेरिटमध्ये आलात तर तुम्हाला वर्षाला 12,000 रुपये मिळणार. किती? 12,000 रुपये वर्षाला मिळणार आणि ते तुम्हाला 5 वर्ष काय तर मिळत राहणार. 5 वर्ष तुम्हाला ही शिष्यवृत्ती मिळत राहणार, म्हणजे 9वी पासून तुम्हाला मिळत राहणार हे 5 वर्ष. मग बारी पंची किती, 60, म्हणजे 60,000 तुम्हाला किमान काय तर तुम्ही मेरिटमध्ये येणार तर तुम्हाला ही शिष्यवृत्ती मिळणार. आणि तुम्ही जर बघा, जर सारथी शिष्यवृत्ती असेल, काय सारथी शिष्यवृत्ती, सारथी शिष्यवृत्ती. आता सारथी शिष्यवृत्ती कोणासाठी आहे रे? तर ही सारथी शिष्यवृत्ती कोणाला मिळणार आहे? तर जे फक्त उत्तीर्ण झाले, जे मेरिट मध्ये आहेत त्यांना किती मिळणार? 12,000. आणि जे सारथी आहेत तर त्यांना किती मिळणार? तर 9,600 रुपये. म्हणजेच हे तुम्हाला 4 वर्ष चालू असणार आहे. म्हणजेच एकूण किती? तर 38,400 रुपये, 38,400 तुम्हाला एवढी काय मिळणार? तर शिष्यवृत्ती मिळणार 4 वर्षासाठी. ठीक आहे. आणि 5 वर्षासाठी तुम्ही जर मेरिट मध्ये आहात तर तुम्हाला किती? 60,000 शिष्यवृत्ती मिळण्यात येणार. सो अशा पद्धतीची ही संपूर्ण माहिती होती NMMS परीक्षाबद्दल. NMMS परीक्षा जी कोणी देत आहात तर नक्की तुम्हाला आपल्या आत्तापासून काय करायचं तर प्रिपेअर करायचं सगळ्या गोष्टी. आणि मेन म्हणजे तुम्हाला काय करायचंय तर तुम्हाला आता ही परीक्षा डिसेंबर मध्ये येते तर तुम्हाला आत्तापासूनच एक्झामच्या तयाऱ्या करायच्या आहेत. आणि जे कोणी पुढच्या वर्षी स्कॉलरशिप किंवा नवोदय एक्झामला काय करत असणार तर तुम्ही एक्झामला ऍडमिशन म्हणजे तुम्ही जर फॉर्म भरत असणार, ज्यांना नवोदय एक्झाम त्यानंतर शिष्यवृत्ती एक्झाम द्यायची असेल तर आपल्या इथे OO academy मध्ये बॅच सुद्धा आहेत. सो तुम्ही बॅच सुद्धा घेऊ शकता. त्या बॅच मध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी काय केल्या जाणार, क्लिअर केल्या जाणार. जसे की जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, टॉपिक नुसार तुम्हाला सगळ्या गोष्टी काय शिकवल्या जातील. त्यानंतर व्हिडिओ डाउनलोड सुविधा असणार, डिजिटल बोर्डवर तुम्हाला रोज ऑनलाईन लेक्चर पाहायला मिळणार, रेकॉर्डेड लेक्चर अवेलेबल असणार. सो ज्यांना ही बॅच घ्यायची असेल किंवा अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की 8010457760 या नंबरवर कॉल करा. सो व्हिडिओ आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच रोज तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवायचे, व्हिडिओला लाईक करायचे, सगळ्यांपर्यंत तुमच्या मित्रांपर्यंत ही व्हिडिओ गेली पाहिजे. सो हे रोज अपडेट तुम्हाला असेच येणार राहणार जर तुम्ही सबस्क्राईब करणार. तर आपण इथेच थांबूयात. धन्यवाद सगळ्यांना.